काय करू माहिती आहे का? पाच मिनिटं थांबू इथं. ही थेट दृश्य आहेत अंतरवाली सराठी मतदान केंद्राच्या बाहेरून. जय जिजाऊ, जय शिवराय. मतदान करायला चालू आहे आता, मतदान केंद्राच्या बाहेर आहे सध्याला मी.
बरं, आपलं इकडे.
हाय हाय. सगळ्याला एक विनंती आहे कळकळीची, सर्वांनी मतदान करा आणि आपला जो मूलभूत अधिकार आहे तो सर्वांनी घ्या, त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि परिवर्तन करा. मतदान कोणाला करायचं कोणाला नाही ते विषय नंतर राहिला, पण पहिलं तुम्ही मतदान करा. अंतरवाली सराटी होणार आहे मी. हाय हाय सूरज दादा हाय. बघा मतदान केंद्र तुम्ही बघू शकता इथं. हा, वीस पंचवीस पोलीस बांधव इथं आहेत आपल्या इथं. इथल्या अंतरवाली सराटीमध्ये जे मतदानी मतदार येते त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणा किंवा आपल्या इथल्या नियोजनासाठी. कृषी कल्याण हो, हाय हाय. आता परिवर्तन अटळ आहे शंभर टक्के. सर्वांना माझा एक सल्ला आहे आणि एक विनंती आहे की सर्वांनी मतदान हे करायलाच पाहिजे आणि आपल्या रिलेटिव्ह, आपल्या जवळपासचे बांधव सर्वांना सांगा आणि मतदान हे कराच, कारण की आता पर्याय नाही आपल्याला, मतदानाशिवाय परिवर्तन होणार नाही. गजानन दादा, मी लातूरून आहे. जय शिवराय. दादा पाटला विचार करून मतदान केलं. अरे वा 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 वा, खूप चांगलं काम केलं. परळीमध्ये खूप दादागिरी चालू आहे. तुम्ही ऑन the way दादा मला तुम्ही त्याचे व्हिडिओ काढून पाठवू शकता. एक मराठा लाख मराठा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मतदान करा. आपला मूलभूत अधिकार कोणीच आपला अधिकार सोडायचा नाही, तो गाजवायचा म्हणजे गाजवायचाच. आणि आपल्याला जे पण लोकांनी जे ज्या लोकांनी त्रास दिलाय त्या सर्व लोकांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता मागं हटायचं नाही. नाही, मी बाहेरच आहे अजून, सध्याला आतमधली लाईन आहे. मतदान करा तुम्ही, कोणाला करा कोणाला नाही ते तुमचा वैयक्तिक अधिकार राहिला, पण मतदान करा. तुम्ही सर्वांनी केलं का मतदान? सचिन माने, एक मराठा लाख मराठा. नाही नाही अजून आता हे काय आतमध्ये भरपूर रांग आहे. सकाळपासून इथं चांगला जल्लोष चालू आहे इथं मतदानाचा. <laughs> लोक काय म्हणजे सध्याला मतदान करायला हायगेच करीना. भरपूर इथं म्हणजे लोक जमा झालेले रांगीमध्ये, पण मतदानच करणार आहे. बारा नंबर काय? बारा नंबर हा ट्रिकी पिक्चर स्नेक आहे. अरे काय म्हणतोय, गप्पा आणतं काय म्हण, घाबरलो मी. आमच्या गावात एक जुतीने वट चालू आहे, पाटलाचा विचार करून. वा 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 वा. अरे भिव दाखिला नाही नी ट्रिके पीछे स्नेक आहे. असं भीती नका दाखव आरजे. आमच्या गावात एकजुटीने वोट चालू आहे. वा वा वा. खरंच सगळे सगळे असं करा तुम्ही. बारा नंबर करा. का भाऊ बारा नंबरला काय? तुम्ही कोणाला करा त्याला करा, काही अडचण नाही. तुम्ही गर्दी बघू शकता इथं आतमध्ये सुद्धा भरपूर रांग आहे आणि पोलीस व्यवस्था इथं तैनात केलेली आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये. आमच्या इकडं लय मोठे उमेदवार झाले. आमच्या इकडं सत्तावीस उमेदवार आहे आमचे, सत्तावीस घनसावंगी मतदारसंघामध्ये.
सत्तावीस
किरण जाधव हाय दादा हाय. एकोणतीस जण झाले सगळे मिळून, अपक्ष पक्षावाले मिळून. हिकमत उढाण की जय. येणार फक्त महाविकास आघाडी. किरण जाधव दोन मशीन आहेत. हा दोन मशीन आहे. लय सध्याला लय कॉम्पिटिशन आहे. पक्षा लोक लय टपून एकदम. सकाळ सकाळी भांडणं झाली, मस्त फ्रेश फ्रेश मध्ये भांडणं झाली.
आप कहाँ से हो भाई साहब? हम अंतरवाली सराटी से.
आतापर्यंत मजाक चालू होती.
नाही हो, ते बाहेरचं असन.
हम्म.
तुम सबने किया का वोट? सगळ्यांनी मतदान केलं का? पैसे वाटले आहेत का तुमच्या इकडे? भरपूर माल वाटप झाला, भरपूर.
सगळ्यांनीच वाटलं.
पण आपण अभिमानाने सांगू की आम्ही आणि आम आमच्या जवळचे आम्ही कोणालाच पैसे घेऊन दिले नाही, कोणाला वाटून दिले पण दिले नाही. जे पण झालं ते अंधारात झालं आणि ते ब्लॅकमध्ये झालं. मी गर्वाने सांगतो तुम्हाला की आपण आम्ही स्वतः किंवा आमच्या जवळपासचे कोणालाच आम्ही पैसे घेऊन दिले नाही आणि कोणाला वाटले पण नाही. हे बघा, आमचं अंगदीचं पहिलं मतदान आहे आता हे ह्या इलेक्शनचं.
तिसरे दादा, तिसरं तिसरं तिसरं
हा दुसरं इलेक्शन, दुसरं मतदान आहे. म्हणजे याच्या आधी लोकसभेचं होतं, ते ते पण घेतलं त्यांनी.
ग्रामपंचायत
नंतर ग्रामपंचायतचं होतं.
नंतर मी त्याच्या आधी होतो.
पैसे न घेता सुपडा साफ फुकटमध्ये.
खूप
हे बघा, आपली हजार आणि दोन हजारमध्ये विकण्यासारखी इतकी कमजोर अवलाद आपली नाही आहे. आणि हजार दोन हजार रुपयासाठी आपण आपलं जे पाच वर्षातून एकदा येणारं मत आहे ते आपण असं फुकट नाही विकू शकत कोणाला बेभावामध्ये. नंतर याला ज्यावेळेस कधी पण समजा आपल्याला काही अडचण असली आणि आपल्या मतदारसंघातले काही प्रॉब्लेम असले, आपण त्यावेळेस त्यांच्याकडे जाऊ ना, तर छाती ठोकून जाता आलं पाहिजे की हे माझं काम आहे, मी तुला मतदान केलंय, माझं काम कर. पैसे नाही घेता मतदान केलंय. आणि जर त्यांच्याकडून पैसे घेतले, आयुष्यभर त्यांची गुलामगिरी करायला लागेल आपल्याला. त्याच्यामुळं अजिबात भ्यायचं नाही त्यांना.
पोलीसवाल्याला धरून ना
टेकी विराज, एक मराठा लाख मराठा. <laughs> गोवर्धन भिसे, उत्तर सरळ सोपे, <laughs> राजेश टोपे.
काही करते.
<laughs> दादावर एस आय टी लावली होती, तेच एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष आहे तुमच्या इकडं. आमच्या इकडं असला असू असाला कोणी पण असू शकतो. ते दानकरचा पण माणूस आहे आमच्या इकडं, त्या वंचितचा पण आहे. मग काय सगळे निवडून येते का? सोमा जाधव, नमस्कार भाऊ, गाव कोणतं? अंतरवाली सराठी. अंतरवाली सराठी. नाही हो, सकाळपासून इथं रांगेमध्ये थांबलोय आम्ही, फक्त चहा पिऊन आलतो इथं आम्ही.
इकडे साईड, इकडे साईड
काय ठिकाणी आपलेच फितुरी होत आहे आता दादा, त्याला आपण काय करू शकतो? चाटोगिरी लोक लय वाढले. जय शिवराय. पक्षाचे कामं करणारे लोक लय वाढले. पाडून टाका सगळ्याला, शंभर टक्के सुपडा साफ करायचा आपल्या सगळ्यांचा. सर्व कोणाला सुट्टी द्यायची नाही आता. नांदगाव सुपडा साफ शंभर टक्के. कोण आहे तुमच्या इकडे उमेदवार? एस आय टी लावणाऱ्यांना त्यांना त्यांची अवकात दाखवून द्यायची. काव्य म्युझिक चौदा या युट्यूब चॅनलवर मी एक नवीन सॉन्ग रिलीज केलं आहे.
सगळे झालं अशी हो.
वा वा, नाहीच नाही.
पाडा हो पाडा भाजप. पैसे पे मरते हे कोई लोक. आता हे बघा, जनतेचा अधिकार राहिला. सगळ्याला एक विनंती आहे, जे पण लोक आपल्या चॅनलला नवीन असन त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. म्हणजे अजून आपण तुमच्यापर्यंत असे आपण नवनवीन व्हिडिओ आपण पाठवू शकतो. पाथरी मतदारसंघ आमचा. अरे वा वा वा, पाथरी परभणी नोमानीचं काय. सहा जण रेसमध्ये आहेत. कोण कोण आहे त्यातले? हिशोबा हिशोबाचे बघायचे, आपले कोण आहे, परके कोण आहे, लांबचे कोण आहे. पाटील गेले का मतदान करून? पाटील मतदान करून आले. सर्वांना एक विनंती आहे, जे पण बांधव आपल्या चॅनल नवीन असन त्यांनी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. मग विशाल, हे आमच्या गावातील विशाल झांजे जरांगे पाटलांसोबत ठामपणे उभे राहणारा आणि गेल्या पाच आठ दहा वर्षापासून पाटलाचं काम करतोय. एकच वादा मनोज दादा, शंभर टक्के सगळेच वाट आहेत, कोण येईल सांगता येत नाही.
कोणी मोबाईल घेता का?
हा हम्म बघ ना
मोबाईल घेता कोणता आहे? नाही मला जाऊन दो तो कोई इन्फिनिक्स.
सर, सगळ्या ट्राय केलं की म्हणजे कसं आहे, मग नंतर म्हणता येत नाही बाबा ही ही राहिली. मनोज दादांनी कोणाला मतदान दिलं? आता मी त्यांचं मतदान मी कसं सांगू शकतो दादा तुम्हाला, त्यांनी कोणाला केलं? त्यांनी मग मला सांगितलं, मी तुम्हाला कसं सांगू देत त्यातलं? म्हणजे तेच कोणाला सांगतील का की मी याला मतदान केलं म्हणून?
मी सांगणार नाही मग.
अरे कोणी सांगणार नाही मतदान कोणी. बघा, अंडरवेल घातली का नाही हे महत्वाचं नाही, फक्त घातलं घालणं महत्वाचं आहे.
ए रोडवर
हे बघा, मजाकचा विषय नंतरच राहिला. सगळ्याला एक विनंती आहे, तुम्ही मतदान कोणाला करा त्याला करू शकता, काय अडचण नाही, परंतु फक्त मतदान हे करा, मतदान करा. नाही ना वोट इथंच मी सध्याला सकाळपासून इथं मतदान केंद्राच्या बाहेरच उभा आहे आणि सकाळपासून भर हा एक एक घंटा झाला मला इथं, एक एक दोन तीन घंटे झाले, भरपूर इथं गर्दी आहे.
वीस मिनिटं झालं आला.
म्हणजे वीस आधी आतून थांबलो होतो, पण मग तिथे पोलीसवाले मग म्हणले बाबा किती मी म्हणजे गर्दी होऊ राहिली, बाहेर थांबा, मग बाहेर जाऊन थांबलो. पाटलाची काळजी घ्या, आमचं काळजी पाटील आहेत. वा वा वा. आता आता बऱ्यापैकी गर्दी आता थोडीशी होत आली कमी. आता एक एक पंधरा दहा पंधरा मिनिटांनी करून टाकू. हे बघा, फुल पोलीस प्रोटेक्शन इथं आहे, आतमध्ये पोलिसाच्या गाड्या आहे. सगळ्याला मग एक माझी माझी विनंती राहील, सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. गावची लोकसंख्या, आमच्या गावची लोकसंख्या ही पाच हजार आहे आणि तीन हजार मतदान आहे.
दादा किती वेळ झाला असं आपल्याला होय?
नाही, भरपूर गर्दी आहे आणि लोक बरं का न सांगता न विचारता इथं येऊ राहिले मतदान करायला. लाईक दोन भाऊ, लाईक दोन भाऊ, द्या ना लाईक, दिलं तर चांगलंच आहे. इथं गर्दी बघा तुम्ही. कहाँ से हो भाई, आपने उधर क्या चल रहा है? इलेक्शन चल रहा है हमारे इधर, election vote चल रहा है, वोट महाराष्ट्र में. गन, हम घनसावंगी मतदार संघ में आते हैं हम. अरे वाह वाह, धन्यवाद धन्यवाद. शेअर करा व्हिडिओ आपले. बघा अयो अरे यार स्टँड आहे नाही गाडीला, लाव बरं. महायुतीचा सुपडा साफ करा सगळे एका निश्चयाने करा. कोणाला पण निवडून द्या, कोणाला द्या, काय करा ते करा, फक्त मतदान करा. मतदान करायला विसरू नका कोणी. election चल रहा है उमेर एस के, महायुतीचा सुपडा साफ करा. आम्ही करणार आहे, तुम्ही पण करा. सुनील जाधव, एक मराठा लाख मराठा.
चला, गर्दी कमी झाली असतं ना, आता वाढली.
एक लगेच पाच दोन मिनिटामध्ये पडेल मला ते.
बरं.
हा शेतात त्याचे. कालीचरणचं काय करायचं आहे, जास्त बोलत आहे दादावर. पाटील लय लय धुतलंय त्याला, कालीचरणला त्या फार पत्ता कोण टाकली त्याची. तुम्ही त्याची व्हिडिओ बघा ना. टोपे की उडान कळण मतदानानंतर, टोपे की उडान, टोपेची उडान. <laughs> सुजाता ढमढेरे, दादा बरोबर आहे.
किरण दादा, संजय शिरसाटने पैसे दिले आहेत असं म्हणत आहेत. एक प्रूफ दाखवा मला फक्त, एक एक रुपया जरी घेतला असला ना कोणाचा, फक्त तुम्ही एक प्रूफ दाखवा आणि म्हणेन ते तुम्ही करून घ्या. ते शिरसाट आलता काल, त्याचे पैसे घेतले म्हणून राहिले.
हम्म.
लय चालू काय?
हम्म आमचा विशाल काय म्हणतो? विशाल, मतदान केलं का तू?
हो.
काय सांगशील लोक आपल्या बांधवांना?
मतदाराचा हक्क बजावला मी.
याने केलंय मतदान. अंतरवाली सराटीतलं याचं मतदान आहे. विशाल धांजे दादा, कालीचरण महाराजला घोडी लावा. कालीचरण महाराज हा पेड महाराज आहे. जिथं कुठं बीजेपीला अडचणी आणि जिथं कुठं त्यांचे हिंदुत्व हे त्यांचं म्हणजे संपायला लागन किंवा त्यांना त्या विषयावरती बोलायला राहणार नाही, तर त्यावेळेस ते बरोबर लगेच कालीचरणला बाहेर काढते आणि त्याला बकबक करायला लावते. काय आहे दादा, काय कमेंट तुमची? अरे मला दिसलेच नाही यार, परत टाका दादा, ते लोडिंगमुळे गेली दिसती वर. तेवीस डेटला अंतरवाली दिवाळी होईल असं वाटतं, असं करा, वाईट करा. <laughs> दादा परत करा ना एकदा, ते लोड गेली वरती गेली ती कमेंट. सर्वांना एक विनंती आहे, जे पण बांधव आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पाटील साहेबांची तब्येत बरी आहे का? हो, आता बरी आहे, बऱ्यापैकी सुधारणा झाली आता. आता तयारी चालू आहे आता पुढच्या उपोषणाची. आता निवडणूक झाल्यानंतर सत्ता स्थापन झाली काहींची, पक्ष शपथविधी, त्याच्यानंतर मग आंदोलन करायचंय. धर्मराज दादा, तुम्ही परत एकदा कमेंट करा, मला ती नाही दिसली. पाटील काय म्हणतात? पाटील म्हणतात पाडो बीजेपी को, पाडो, सुपड़ा साफ कर दो आरक्षण को विरोध करने वालों का. सर्वांना विनंती आहे बहीण, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.
आता काय किती कसं गेले?
हो, तब्येत बरी आहे.
त्याला फोन केला काय काय झालं तुला सगळं?
आता पाटील नको उपोषण. आता सांगून सांगून दमलो राव आम्ही, पण दादा ऐकत नाही. सामूहिक उपोषण करत म्हणून राहिले आता सगळ्या गावातून एका घरातून एक माणूस मराठा समाजात देऊ.
नाही नाही केलं का त्यांनी?
गंगापूरमध्ये तुतारी वाजणार.
त्यांनी कोणता केलं? त्यांनी पिंड दाखवली. होय तात्या, आपण जाऊन आलो दोनदा.
हम्म?
डबल चालू करतो. सगळे थांबव.
आम्ही करू, पाटीलला नको करू. आता आता आपली पण तीच भावना आहे दादा.
नाही, घरी कुठे मी घरीच पेशंट मग सकाळपासून मी घरी. पांडवा वाजले ते मग शेतात गेले सकाळी साडेआठ आठ नऊ वाजता पांडवा. लोक आले काय? हो हा, आता ते शेतात गेले.
मतदान करा सगळ्यांनी, आपला अधिकार बजावा. मतदान केल्याशिवाय कोणीच मागं राहू नका. और चिता की कारण की फिरक में लग रहा. कळलं नाही आता तुम्ही काय म्हणले?
हा देऊ नका देऊ वन कोणाला.
नाही नाही, कुठं चालला? तुतारी वाजवा. लोकशाही आहे, ज्याला जे वाजत ते वाजिते लोक. आपण कोणाचे मालक नाही की हे याला याला वाजवून त्याला वाजव. हरियाणवी, अच्छा अच्छा, ये तुम हरियाणा से हो क्या? रात्री ते आले होते, आमच्या महिलांनी वाईट बोलून लावले. अरे वा वा, सूरज पवार, दा- खूप भारी काम केलं दादा तुम्ही. खटक्याचे खटके बंद करायचे. बीड शिलाई मशीन. दादा, तुम्ही माझी कमेंट नाही वाच. दादा, परत करा नाही एकदा, मला ते नाही दिसलं. तुम कहाँ से हो? हम महाराष्ट्र से, हम अंतरवाली सराटी, डिस्ट्रिक्ट जालना से. तुम कहाँ से हो भाई? तुम्हारी लैंग्वेज तो हमको अलग ही लग रही है. धर्मराज दादा, तुम्ही परत करा ना एकदा, मला ते नाही दिसत तुमची कमेंट काय आहे. आज तो election है. हाँ, हम election के बाहर, वो जो सेंटर है election करने का, अ, उसके बाहर ही बैठे हैं हम. किसको वोट दे रहा भैया जी? हम जिसको भी दे देंगे, लेकिन बीजेपी को नहीं देंगे. <laughs> तुम्हारे इधर हरियाणा में तो बहुत लफड़े हो गए थे ना, वो पूरे बीजेपी आ गए तुम्हारे इधर.
देंगे देंगे, किसको ना किसको देंगे आदित्य जी, लेकिन वेस्ट नहीं जाने देंगे, काम के आदमी आदमी को ही देंगे. सबका यही मसला है. ए, कंबळ राहिले असं होय, मला वाटलं काय मळ मागे लागलं काय का असे हो तुम्ही?
चल ना बाबा, दीड घंट्यापासून पाहू राहिलो तू, आता ते बस झालो ना.
दोन मिनिटं ते विशालची रास इंदोर, अरे इंदोरहून कार्यकर्ता आलाय.
इंदोरहून आला.
हम्म चलो, जय शिवराय. बोलू आपण आता नंतर, इलेक्शन झाल्यानंतर, मतदान केल्यानंतर बोलतो तुम्हाला. सगळ्यांनी आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चालले झाले झाले का म्हणजे? चल पुढे चाल चालतं बोलतो बोलतो.
वापस लॉकचं काय करत तुम्हाला?
अंकुशनगरला चाललो होणार, अंकुशनगरला होणार होते ना तिथं झाले तिथं हो, म्हणजे त्याचं बरंच काम झालं तिथं. पाटील जोमात की सगळे कोमात. मराठी और हिंदी काफी डिफरेंट साउंड करती है, अलग से सीखती हिंदी आपने. अरे वो हमारे इधर तो सब सबको आती है थोड़ी बहुत हिंदी. चला जय शिवराय, आपण बोलू नंतर. जय शिवराय.